नमस्कार मित्रांनो, तर आमच्या Safar Duniyechi या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला kolhapur सिटीमध्ये kaneri मठामधील एक नवीन सिटी तयार केलेली त्यांनी लोकांनी, तर ती दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत.
नमस्कार मित्रांनो, Safar Duniyechi चॅनलमध्ये तर आज आपण बघूया kanerimath. तर आम्ही kolhapurमध्ये आलो होतो तेव्हा आम्ही kaneri मठामध्ये गेलो, तर सुरुवात आम्ही इथून केली. तर इथे फोटोग्राफर होता, सिद्धगिरी म्युझियम म्हणून आहे. तर इथे सी खूप छान. तर इथं आल्याच्या नंतर आम्हाला <clears throat> खूप प्रसन्न वाटत. डिझाईन जे होते ते खूप चांगले होते, एक नंबर, म्हणजे त्यांनी जबरदस्त बनवलेले पर्यटन स्थळ म्हणजे बघण्यासारखं आहे. तुम्ही kolhapurला गेले तर नक्की बघायला विसरू नका, kaneri मठामध्ये आवर्जून जा. तर इथे एक ड्रीम सिटी पण बनवलेली होती की जे की पहिले कसं होतं kolhapur, I think मला काय याच्याबद्दल जास्त काही माहिती नाही, पण थोडं थोडंसं सांगण्याचा मी प्रयत्न करतोय. तर त्यांनी असे छोटे छोटे बनवलेले घर होते, बिल्डिंग होते की जुन्या बांधकामाच्या काही डिझाईन्स त्यांनी बनवलेल्या होत्या की ज्या आता इथे काय जीवन विद्या मंदिर म्हणून शाळा पण आहे, किती सुंदर अशी शाळा बनवलेली आहे. आणि नंतर आम्ही थो नंतर आम्ही तिकडे बाजूला पण जाणारच होतो थोडंसं. तिथे अशी मायामहल पण आहे, मायामहलमध्ये पण खूप छान असं आहे. तर तुम्ही हे घर पद्धतशीरपणे बघून घ्या कसे बनवलेले आहेत, खूप छान प्रकारे. असं जे की सिटीमध्ये कसं असतं, एक पाण्याची टाकी असते, फ्यूज डी पी असते, रेल्वे ट्रॅक असतो, पूर्ण असं सगळं सर्व जे जे लागणाऱ्या वस्तू आहेत, जे जे गरजेच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या बनवलेल्या आहेत. बघा किती छान असं बनवलेलं आहे, असं वाटतं प्रत्यक्षात की ड्रोननी काढल्यासारखं वाटतं. पण हे छोटे छोटे घरं बन बनवलेले आहेत जे की तुम्ही बघून घेऊ शकता.